जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
राज्य सरकार होश में आओ. और जो जमीन सरकारी है, और जो जमीन सरकारी है, गायरान धारकांना त्यांच्या मालकीचा सातबारा मिळालाच पाहिजे.
वो जमीन हमारी है, वो जमीन हमारी है. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
गायरान धारकांना त्यांच्या मालकीचा सातबारा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
गायरान जमिनीमधील सौर ऊर्जा प्रकल्प रद्द झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे,
गायरान जमिनीमधील सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम रद्द झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
तर गायरान जमीन संदर्भामध्ये आज तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसले, काय प्रमुख मागणी आहे?
आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर अन्नत्याग आंदोलन करत आहोत. अनेक वेळा जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असेल, मंडळ अधिकारी असेल, शिव असेल, अनेक वेळा आम्ही पत्रव्यवहार करत असतो, परंतु जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय असेल, हे कुठल्या प्रकारची या गायरान धारकाची भूमिहीनांची कुठल्या प्रकारची दखल घेत नाही. त्याच प्रमुख मागणी घेऊन आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेलो आहोत. सर्वात प्रथम जे मावळतं जे सरकार होतं, शिंदे शिंदे सरकार, या सरकारने जो जी आर काढला होता की ज्या गायरान जमीन असेल, वन जमीन असेल, या जमिनीमध्ये एक सौर प्रकल्प ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. आमचं एवढंच या ठिकाणी म्हणणं आहे, जर तुम्हाला सौर प्रकल्प ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण करायचा आहे, परंतु जो भूमिहीन आहे, खरोखर जो भूमिहीन आहे, त्या भूमिहीनांच्या जमिनीमध्ये तो सौर प्रकल्प ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण झाला नाही पाहिजे. म्हणून जो सौर प्रकल्प ऊर्जा त्या ठिकाणी चालू आहे तो तत्काळ या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. आणि जो सौर प्रकल्प ऊर्जा जर तुम्ही जर महावितरणला एक रुपये भाडे तत्वाने देत असेल, एक रुपये भाडे तत्वानं, आमचं म्हणणं आहे जो भूमिहीन असेल, जो गायरानधारक असेल, त्या भूमिहीनाने शंभर शंभर रुपये भाडे तत्वावर आम्ही ती जमीन घ्यायला तयार आहे. म्हणून जर तुम्ही सौर प्रकल्प ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण करत असाल आणि त्या सौर प्रकल्प ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्याला तुम्ही जर लाईट देत असाल, मग तुम्ही एक एखाद्या ठिकाणी शेतकऱ्याला तुम्ही जगवायचं आणि जो भूमिहीन असेल, जो गायरानधारक असेल, त्याला उपासमारीची वेळ या ठिकाणी तुम्ही आणता. या अनुषंगाने आज आम्ही कलेक्टर ऑफिस समोर या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत आहोत. तसेच जे विटा असेल, जे खामगाव असेल, जो उपळा असेल, वडनेर असेल, आसनखेडा असेल, या सर्व जी वन जमीन आहेत, जी गायरान जमीन आहेत, या सर्वांची एकीला नोंद घेऊन या सर्वच भूमिहीनांना, या गायरानधारकांना त्यांचा हक्काचा सातबारा या जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी दिला पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आज कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहोत.
शेतकरी ती जमीन कसतात, किती प्रमाणामध्ये ते शेतकरी आपल्याकडे आलेले आहेत, तक्रारी किती शेतकरी तुमच्याकडे आलेले आहेत आणि जे सौर ऊर्जा प्रकल्प आहे ते का अं, राबवले जाते सरकारकडून?
जो शेतकरी जो खरोखरच भूमिहीन आहे आणि भूमिहीनला भूमिहीनांचा वाली या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कोणीच नाहीये. कन्नडमध्ये जे दहा जी गट नंबर आहे कन्नडमध्ये विविध गावाचे, त्या दहा गट नंबर मधून आम्हाला प्रत्येक शेतकरी जो भूमिहीन आहे गायरानधारक आहे तो प्रत्येक शेतकरी आमच्या संपर्कात असतो. भाऊ आमचं या जमिनीवर सौर प्रकल्प ऊर्जा या ठिकाणी येत आहेत आणि हा सौर प्रकल्प उद्योग ऊर्जाचा एकही उद्देश असा आहे की जी ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण करायची आणि जी ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण होऊन जी वीज असेल ती वीज फक्त शेतकऱ्याला पुरवण्याचं काम या ठिकाणी ते सरकार करत आहे आणि ते अधिकारी करत आहे. परंतु जर तुम्ही शेतकऱ्याला वीज त्या ठिकाणी निर्माण करून देतात, शेतकऱ्याला तुम्ही त्या ठिकाणी चोवीस घंटे वीज त्या ठिकाणी देण्याचं काम तुम्ही करू राहिले, परंतु हा तुम्ही हा विचार केला का जे भूमिहीन ज्या जमिनीवर बसलेले आहेत त्या जमिनी धारकाचा कधी विचार केला का? त्या गायरान धारकाचा कधी विचार केला का? जर या गायरान धारकाला तुम्ही उद्ध्वस्त करून जर या गायरान धारकावर जर उपासमारीची वेळ त्या ठिकाणी तुम्ही आणत असाल तर आम्ही या ठिकाणी कदापि सहन करणार नाही.
आपलं नाव?
मी विजय शिंगारे, जिल्हा प्रमुख, छत्रपती संभाजीनगर.
आज जिल्हाधिकाऱ्यासमोर अमर उपोषण चालू आहे, सगळे शेतकरी आलेले आहे. काय प्रमुख मागणी आहे आणि काय भूमिका आहे पक्षाची?
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे अनेक भूमिहीन गायरानधारकांना घेऊन हे अन्न अन्नत्याग आंदोलन आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. आमची मागणी आहे की कन्नड तालुक्यामध्ये शिंदे फडणवीस सरकारच्या वतीने मागच्या वर्षी एक जी आर काढण्यात आला होता, ज्या जी आर मध्ये ज्या गायरान जमीन आहे, ज्या गायरान जमिनीवर गेल्या पन्नास साठ वर्षापासून पंच्याहत्तर वर्षापासून इथले भूमिहीन ती जमीन कसून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात, अशा जमिनीवर सरकारच्या वतीने सौर ऊर्जा नावाचा प्रकल्प आणून त्या ठिकाणी त्या गायरान जमिनी हिसकावून घेण्याचं षडयंत्र, त्या गायरान जमिनी हस्तगत करण्याचं षडयंत्र इथल्या सरकारने केलेलं आहे. आम्ही मागच्या वेळेसही या आंदोलनाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं की हे सौर ऊर्जा प्रकल्प तात्काळ रद्द करा, परंतु आचारसंहितेचा काळ असल्यामुळे त्या ठिकाणी आंदोलनाला बंदी होती. परंतु आचारसंहिता संपल्यानंतरच आम्ही लगेच आता भूमिहीनांच्या मागण्या घेऊन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेलो आहोत. आमची मागणी अशी आहे की कन्नड तालुक्यातील ज्या ज्या गावांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प चालू आहेत ते सौर ऊर्जा प्रकल्प तात्काळ बंद करण्यात यावेत. सरकार इथल्या धनदांडग्यांची जमीन घेत नाही, इथल्या उद्योगपत्यांची, इथल्या मोठमोठ्या संस्था, साखर कारखाने, ज्यांच्या ज्यांच्या मोठमोठ्या लाखो करोडोच्या बिल्डिंग ज्या जमिनीवर उभ्या आहेत अशा धनदांडग्यांच्या जमिनीला सरकार हात लावत नाही, परंतु केवळ मागासवर्गीय, दलित, आदिवासी इथल्या भूमिहीनांच्या जमिनीला सरकार हिसकावण्याचे षडयंत्र करत आहे. म्हणून बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी या विरोधात संघर्ष करत आहे. तात्काळ हा प्रकल्प जर रद्द नाही झाला तर उद्या भविष्यामध्ये हे गायरानधारक, हे भूमिहीन इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कॅबिनमध्ये घुसल्याशिवाय राहणार नाहीत. याचं सरकारने गंभीर दखल घ्यावी. आणि नव्या सरकारला सुद्धा आमचं सांगणं आहे की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे जर असाल आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार म्हणत असाल तर इथल्या भूमिहीनांना, इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे.
एका धनदांडग्या शेतकऱ्याला तुम्ही त्याच्या सुविधा देता, परंतु एका भूमिहीनाला, गायरान अतिक्रमण धारकाला तुम्ही सुविधा न देता त्यांच्या जमिनी हिसकावून त्यांना त्या ठिकाणी भूमिहीन करण्याचं काम, त्यांना तुम्ही साधनहीन करण्याचं काम करत आहात. तर हे षडयंत्र बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी कदापि चालू देणार नाही. म्हणून आजच्या निवेदनाच्या माध्यमातून आमची तात्काळ मागणी की सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करा, अन्यथा गायरान धारकांच्या वतीनं, भव्य भूमिहीनांच्या वतीनं भव्य मोठं जन आंदोलन उभा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढाच शासनाला इशारा आहे. धन्यवाद. अरविंद कांबळे, प्रदेश महासचिव, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी, महाराष्ट्र राज्य. गोरगरिबांकडे लक्ष द्या म्हणावं नव्या सरकारला.
आज बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी के जानिब से प्रदेश महासचिव अरविंद जी कांबळे साहब की ज़ेर क़यादत में औरंगाबाद ज़िला कलेक्टर ऑफिस के सामने भूख हड़ताल पर हमारे तमाम लोग बैठे हैं. हम इस हड़ताल पर बैठना कोई शौक से नहीं बैठे हैं. हमारी तकलीफ़ात को लेकर राज्य शासन को आगाह करने के लिए औरंगाबाद ज़िला कलेक्टर साहब से निवेदन करने के लिए आए हैं कि जो कन्नड़ तालुके में दस गांव में सौर ऊर्जा का जो प्रोग्राम शासन के तर, शासन के तरफ से जो अमल में लाया गया है, हमारे तमाम बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी के तमाम पदाधिकारी और कार्यकर्ताओं और कन्नड़ के तमाम भाइयों की एक आवाज़ है कि इस प्रोग्राम को जल्द से जल्द रद्द करो, हमारे गोर गरीबों को जो है इंसाफ देने का काम किया जाए. यदि अगर आप नाइंसाफ़ी अगर करते हैं तो हम जमहूरी तरीके से जैसे जैसे एहतजाज हमको इजाज़त देता है हम वो पूरी तरीके से करेंगे. जो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने हमें ताकत प्रदान की है उसका हम पूरा पूरा इस्तेमाल करेंगे. हमारा मंशा और हमारा उद्देश्य एक ही है कि हमारे तमाम कन्नड़ वासियों के जो भी मत <clears throat> मसाइल है इसको जल्द से जल्द हल किया जाए, वरना आने वाले दिन में मैं धमकी नहीं दे रहा हूँ, लेकिन हम ऐसे एहतजाज करेंगे कि औरंगाबाद ज़िला कलेक्टर हमेशा के लिए याद रखेंगे. बस हमारी हाथ जोड़ के अपील है कि हमारे गौर गरीब भाइयों की जो है तमाम मांगों को जो है मान्य करके इनको इंसाफ देने का काम कीजिए. इसके लिए बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी पूरी ताकत के साथ इस आंदोलन को आखिरी तक ले जाएंगी, मैं आपको वचन देता हूँ. इसी के साथ मैं अपनी बात ख़त्म करता हूँ. मैं अब्दुल अजीज़, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी के सीनियर लीडर.